दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतला तिसऱ्या फेजचा प्रचार सध्या सुरू आहे. या प्रचारामध्ये कर्नाटक आणि तेलंगणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा गाजला जातोय आणि तो मुद्दा आहे आरक्षण. याच्यामध्ये प्रामुख्याने मुस्लिम आरक्षणाला टार्गेट केलं जातंय आणि मुस्लिम आरक्षणावरती वेगवेगळ्या प्रकारे भाष्य देखील केलं जातंय. नुकतंच भारताचे गृहमंत्री Amit Shaha यांनी या प्रचाराच्या दरम्यान मुस्लिम आरक्षणावरती काय भाष्य केलेलं आहे हे आपण बघूया.
आज मैं तेलंगाना के लोगों को कहकर जाता हूं, भारतीय जनता पार्टी ने निर्णय किया है कि muslim reservation जो यहां पर टी आर एस और कांग्रेस ने किया है, हम उसको समाप्त कर कर एस सी, एस टी और ओ बी सी का reservation करने का काम भारतीय जनता पार्टी करेगी, ये हमने तय किया है। भाई और बहनों।
गृहमंत्री Amit Shaha यांनी मुस्लिमांचं आरक्षण कशा पद्धतीनं दिलं गेलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने असंवैधानिक आहे अशा प्रकारचं भाष्य या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलेलं आहे. आणि त्यांनी असंही सांगितलेलं आहे की जर तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं सरकार अर्थातच Narendra Modi यांना तुम्ही जर पंतप्रधान केलं तर तेलंगणामध्ये जे चार टक्के आरक्षण मुस्लिमांना देण्यात आलेलं आहे आणि हे आरक्षण असंवैधानिक आहे, हे आरक्षण भारतीय जनता पक्षाचं सरकार अर्थातच Narendra Modi जर पंतप्रधान झाले तर ते संपवलं जाईल आणि हे आरक्षण एस सी, एस टी आणि ओ बी सी यांच्यामध्ये डिवाईड केलं जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीमध्ये दोन हजार पाच पासून खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. खरं तर मुस्लिमांना ब्रिटिश कालखंडामध्ये काही राखीव जागा देण्यात आलेल्या होत्या, स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. एकोणीसशे नऊच्या कायद्यानुसार मुस्लिमांना हे स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते. हे स्वतंत्र मतदारसंघ पुढं संविधान सभेच्या निवडणुका होईपर्यंत सुरू होते. संविधान सभेच्या निवडणुकीमध्ये देखील हे स्वतंत्र मतदारसंघ मुस्लिमांसाठी होते आणि त्या आधारावरती बरेचसे मुस्लिम प्रतिनिधी संविधान सभेमध्ये निवडूनही आलेले होते. परंतु नंतर मात्र हे reservation संपवलं गेलं. हे reservation कसं संपवलं गेलं याची देखील एक स्टोरी आहे आणि ती स्टोरी देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ही स्टोरी होती अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घडलेली. अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेची अल्पसंख्याक समितीची एक बैठक भरलेली होती आणि या बैठकीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. अर्थातच ज्या काही समित्या संविधान सभेच्या ठरवण्यात आलेल्या होत्या त्यातली एक महत्त्वाची समिती म्हणून अल्पसंख्याक समितीच्या बैठकीकडे आपण पाहतो. या समितीची एक बैठक अकरा मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भरली होती. या बैठकीमध्ये एच सी मुखर्जी यांनी एक ठराव मांडलेला होता की स्वतंत्र भारतामध्ये आता कोणत्याही अल्पसंख्याक समुदायाला आरक्षण नसावं, अर्थातच स्वतंत्र मतदारसंघाची आवश्यकता नाही, अशा प्रकारचा ठराव एच सी मुखर्जी यांनी या अल्पसंख्याकांच्या समितीच्या बैठकीमध्ये मांडला होता.
याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये चर्चा झाली. शीख असतील, ईसाई असतील, पारशी असतील, मुस्लिम असतील किंवा अस्पृश्य समाज असेल, या सगळ्यांचेच प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीचं अध्यक्षस्थान अर्थातच सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे होतं. एच सी मुखर्जी यांनी ठराव मांडला आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू झाली. बऱ्याचशा अल्पसंख्याकांच्या प्रतिनिधींनी हे सांगितलं की स्वतंत्र भारतामध्ये आम्हाला आता कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाची गरज नाही किंवा स्वतंत्र मतदारसंघाची गरज नाही, हे संपवलं तरी चालेल. या समितीमध्ये डॉक्टर babasaheb ambedkar देखील उपस्थित होते आणि त्यांनी या एच सी मुखर्जी यांनी मांडलेल्या ठरावाला विरोध केला. त्यांनी असं सांगितलं की भलेही भारताची फाळणी झालेली असेल किंवा आता जरी मुस्लिम भारतामध्ये राहत नसतील तरी जे काही मुस्लिम भारतामध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आता स्वतंत्र मतदारसंघाची आणि आरक्षणाची गरज आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठासून सांगितलं आणि त्यांनी एच सी मुखर्जी यांच्या ठरावाला विरोधही केला. परंतु हा विरोध मोडीत काढायचा होता आणि जो एच सी मुखर्जी यांनी मांडलेला ठराव आहे तो ठराव पासही करून घ्यायचा होता. याचे प्रयत्न सरदार वल्लभभाई पटेल सातत्याने करत होते. काही मुस्लिम प्रतिनिधी याच्यामध्ये आलेले नव्हते, जसे की मौलाना आझाद असतील, हे या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यांना एका कामानिमित्त सरदार वल्लभभाई पटेल यांनी काश्मीरला पाठवलेलं होतं. अर्थातच जे काही महत्त्वाचे प्रतिनिधी होते त्यांना या सभागृहामध्ये येऊच दिलं गेलं नव्हतं असं देखील म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस हा ठराव मांडला गेला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विरोध केला, पण सरदार वल्लभभाई पटेल यांनी असं ठरवलं की हा जो ठराव आहे हा ठराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालीच मंजूर करायचा आणि म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी विनंती केली की तुम्ही या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवावं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला विरोध केला, याला नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की जर मी अध्यक्ष झालो तर माझ्या सहीने हा ठराव पास होईल आणि हा जर ठराव आता पास झाला तर भविष्यामध्ये हा जो प्रॉब्लेम निर्माण होईल किंवा जो काही अल्पसंख्याक समाज इथला आहे तो मला दोष देईल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवायला नकार दिलं. त्यांनी त्यांच्या मनामध्ये असंही होतं की जर मी अध्यक्ष झालो तर माझ्या मताला काही अर्थ असणार नाही. अर्थातच जेव्हा हा ठराव मतदानाला येईल आणि तिथं जर दो दोन्ही बाजूंनी पन्नास पन्नास टक्के मतदान झालं तरच फक्त मला मतदान करण्याचा अधिकार असेल. परंतु बहुसंख्याक सदस्य हे एच सी मुखर्जी यांच्या बाजूने होते आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवायला नकार दिला आणि त्यांनी थेट या ठरावाच्या विरोधामध्येच ते उभे राहिले. हा ठराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जसं वाटत होतं तशा पद्धतीनं तो मतदानालाही आला आणि मतदानाला आल्यानंतर हा ठराव अठ्ठावन्न विरुद्ध दोन असा पास झाला. अर्थातच एच सी मुखर्जी यांनी मांडलेल्या ठरावाच्या बाजूने अठ्ठावन्न मतं पडली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने अर्थातच त्या ठरावाच्या विरोधामध्ये दोन मतं पडली. एक मत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आणि दुसरं मत होतं खलीकुल्लम यांचं. खलीकुल्लम त्या बैठकीमधून बाहेर पडले, ते थेट घरी गेले, त्यांनी आपलं सामान बांधलं आणि ते थेट दिल्ली विमानतळावर येऊन थेट ते कराचीला निघून गेले. पुन्हा ते भारतात कधीच परत आले नाहीत, कारण त्यांना कळून चुकलं होतं की इथून पुढे मुस्लिमांना कोणत्याही प्रकारचं आरक्षण किंवा स्वतंत्र मतदारसंघ किंवा कोणत्याही प्रकारचं रिप्रेझेंटेटिव्ह प्रोटेक्शन आपल्याला मिळणार नाही आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला आणि ते थेट पाकिस्तानला निघून गेले. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की भारतामध्ये जे आता अल्पसंख्याक राहिलेले मुस्लिम आहेत त्यांना मात्र स्वतंत्र मतदारसंघाची आणि आरक्षणाची गरज आहे. परंतु हा ठराव बहुमताने पास झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही त्या बैठकीमधून बाहेर पडले. ते संविधान सभेमध्ये गेले, परंतु संविधान सभेमध्ये गेल्यानंतर हे सगळे जे अल्पसंख्याक प्रतिनिधी होते हे प्रतिनिधी या ठरावावर सह्या करून बसलेले होते. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अल्पसंख्याकांच्या आरक्षणावरती किंवा स्वतंत्र मतदारसंघावरती काहीही बोलता आलं नाही आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एस सी, एस टी आणि ओबीसींच्या आरक्षणाचा प्रश्न लावून धरला आणि तो मंजूरही करून घेतला. पुढे भविष्यामध्ये मुस्लिमांना आरक्षणाची गरज भासू लागली, त्यांच्या प्रतिनिधित्वाचा प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून त्यांनी सातत्याने मुस्लिमांच्या आरक्षणाची मागणी लावून धरली. याच अनुषंगाने दोन हजार पाचमध्ये मनमोहन सिंग सरकारने एक समिती नेमलेली होती. या समितीचं नाव होतं सच्चर कमिटी. या कमिटीच्या अंतर्गत पुन्हा एकदा मुस्लिमांचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक अभ्यास करण्यासाठी ही समिती स्थापन केलेली होती. या समितीने दिलेल्या अहवालामध्ये त्यांनी मुस्लिमांच्या आरक्षणाची मागणी केलेली आहे. अनेक शिफारशी या समितीने केलेल्या आहेत आणि त्या शिफारशी लागू करण्यात याव्यात म्हणून मुस्लिम समाज सातत्याने आंदोलनही करतो आहे. याचाच एक भाग म्हणून तेलंगणा असेल किंवा कर्नाटक असेल या सरकारने मुस्लिमांना त्यांच्या राज्यामध्ये चार टक्के आरक्षण दिलेलं होतं, परंतु हे आरक्षण असंवैधानिक आहे असं आता Amit Shah म्हणत आहेत. आणि जर भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये केंद्रामध्ये आलं, अर्थातच पंतप्रधान म्हणून Narendra Modi आले, तर हे आरक्षण संपवलं जाईल असं Narendra Modi यांचं म्हणणं आहे आणि Amit Shah यांचं देखील म्हणणं आहे. आपल्याला नेमकं Amit Shah यांच्या म्हणण्यावरती आणि Narendra Modi यांच्या म्हणण्यावरती नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हे आरक्षण संपवलं पाहिजे का किंवा मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघाची किंवा स्वतंत्र आरक्षणाची आता सध्या गरज नाही आहे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.